नमस्कार. आज दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस. तर आमचे मित्र व सामाजिक कार्यकर्ते कृष्णभाऊ सहाने व तसेच समाजसेवक व भाजपचे नेते मनोज भाऊ पवार अ, यांचे कट्टर समर्थक कृष्णभाऊ सहाने, आज यांचा वाढदिवस. तर आज हा- त्यांचा वाढदिवस आम्ही शिवशक्ती कलेक्शन या कापड दुकानात एक छोट्या खानी आनंदात साजरा केला. तर कृष्णभाऊ यांच्याविषयी बोलणं झाल्यास एकदम गोड स्वभावाचे व एकदम निर्मळ मनाचे व सामाजिक कार्यात त्यांचा अनमोल असा वाटा असणारे, कोणत्याही सामाजिक कार्य असो, धार्मिक कार्य असो किंवा राजकीय कार्य असो, त्या कार्यामध्ये सदैव तत्पर असणारे असे आमचे कृष्णभाऊ सहाने. आज त्यांचा वाढदिवस आम्ही या चिंचोली लिंबाजी येथे छोट्या खानी साजरा केला. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो व त्यांच्या हातातून अशीच साधू संतांची, गावाची, समाजाची सेवा त्यांच्या हातून घडो, अशी मी ईश्वराला या ठिकाणी विनंती करतो. आणि पुनश्च आमच्या सर्व मित्रमंडळी व मनोज भाऊ पवार मित्रमंडळीच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.